नुकतेच डायमंड नेकलेसच्या चोरीचे रहस्य मी सोडवले होते. त्या केसमुळे मला प्रसिद्धी व पैसा असा दुहेरी लाभ झाला होता. सध्या काम काही नव्हते व हातात पैसा खुळखुळत होता. तेव्हा कालका मेल पकडली. कालकापासून टॅक्सी करून सिमल्याला आलो. हॉटेल हिल साईड व्ह्यूमध्ये आराम करीत होतो. एप्रिलच्या मध्याला सिमल्याची हवा मस्त होती. थंडीची धार अजून कायम होती. दूरवरील पर्वतमाथ्यावरील बर्फ अजून दिसत होते, पण वसंताचे आगमन झालेले असल्यामुळे सगळीकडे फुले फुललेली होती. झाडांना नवीन पालवी फुटलेली दिसत होती. एकंदरीत वातावरण फार उल्हासित करणारे होते. सिमल्याला येऊन 2-3 दिवस झाले होते. मी रोज सकाळी बरोबर 10 वाजता दिल्लीला माझ्या सेक्रेटरीला फोन करून तेथील माहिती विचारित असे. 20 वर्ष सरकारी नोकरी केल्यावर कंटाळून मी मिळतील तेवढी रोकड घेऊन नोकरीचा राजीनामा दिला होता व नेहरू प्लेसमध्ये स्वतःचे एक छोटेसे ऑफिस थाटून वरुण इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी काढली व खाजगीरित्या कुणाला हवे असल्यास घडलेल्या गुन्ह्यांचा शोध घेणे, पुरावा गोळा करणे, गुन्हेगार शोधून काढणे, पुढील कारवाईसाठी त्याला पोलीस खात्याच्या स्वाधीन करणे, फॅक्टरीच्या सुरक्षेची योजना बनवून देणे व सुरक्षा अधिकारी व सुरक्षा कर्मचारी पुरवणे, त्यांना प्रशिक्षण देणे इत्यादी कामे या एजन्सीतर्फे करायला सुरुवात केली. सुरुवातीला कामे मिळणे कठीणच आहे. त्या पुंजीवर दिवस काढले. हळूहळू केसेस मिळू लागल्या. कामात मजा येऊ लागली. दिल्लीला फोन लागला तसा तो रुथने उचलला. Good morning boss, Ruth माझी सेक्रेटरी म्हणाली. हाय रुथ, गुड मॉर्निंग. कशी आहेस तू? मजेत आहे. आप वहाँ शिमला में शामें रंगीन कर रहे होंगे और मैं यहाँ तारे गिन के रातें काट रही हूँ. वा वा, अगदी हिंदी सिनेमातल्या हिरोईनसारखी तू बोलायला लागलीस बरं. ऑफिसची काय बातमी? सर, कलकत्त्याहून एक ट्रंकॉल आला होता. रुथचा टोन लगेच ऑफिशियल झाला. त्यांचे तुमच्याशी फार महत्त्वाचे काम आहे. आज संध्याकाळच्या प्लेनने निघून उद्या सकाळी 9 वाजता येथे ऑफिसमध्ये येईन म्हणाला. ठीक आहे, मी आता लगेच निघतो. उद्या बरोबर 9 वाजता ऑफिसात येईन. माल रोडवरून खाली उतरून बस स्टँडजवळ आलो. तेथे सुपरफास्ट डिलक्स बस तयारच होती. रात्री 8 वाजेपर्यंत दिल्लीला पोचणारी. त्या बसने मी दिल्लीला आलो. बरोबर सकाळी 9 वाजता तो माझ्या ऑफिसात हजर झाला. त्याच्या डाव्या हातात ब्रीफकेस व उजव्या हातात छत्री होती. वय 60च्या पुढे असावे, पण शरीर प्रकृती चांगली दिसत होती. उंच सुदृढ बांधा असलेला तो गृहस्थ माझ्यासमोर ताठ उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर काळजीची छटा होती व नजरेमध्ये कारुण्य दिसत होते. नाकाचा शेंडा थोडासा लाल झालेला होता आणि डावा खांदा थोडासा कापत होता. नमस्कार, त्याने मला अभिवादन केले. नमस्कार, मी प्रति अभिवादन करून त्याला म्हणालो. काय वाटतं, आपण काल फोनवरून माझ्या सेक्रेटरीशी बोलला होतात?
हो, खुर्चीवर बसत रुमालाने तोंड पुसत तो म्हणाला. अशावेळी सुरुवातीला जास्त काही विचारण्यात अर्थ नसतो. आपल्याकडे आलेल्या अशिलाला थोडा वेळ बसू द्यावे. त्याला आपले विचार कसे मांडावे हे मनातल्या मनात ठरवू द्यावे. हळूहळू तो बोलायला लागतो व सर्व माहिती सांगतो. जसा तो मुख्य मुद्द्यावर बोलू लागतो तेव्हाच मी माझे प्रश्न त्याला विचारतो. सुरुवातीच्या अवांतर गोष्टींकडे फारसे लक्ष देण्यात अर्थ नसतो. पण हा मनुष्य जरा वेगळाच दिसत होता. श्रीमंत घरात जन्मलेला व चांगले शिक्षण प्राप्त झालेला पोक्त वयाचा लब्ध प्रतिष्ठित असा तो गृहस्थ प्रत्येक शब्दावर भर देत सावकाश मला सांगू लागला. माझा भाचा अजित नुकताच ब्युबाॅनिक प्लेगने कलकत्त्यात मरण पावला. एवढे बोलल्यावर त्याचा आवाज दुःखाने घोगरा झाला. थोडे थांबून आवंढा गिळीत तो पुढे म्हणाला, माझे नाव निर्मलचंद्र, निर्मलचंद्र सरकार. अजितचा मी मामा. अजितच्या नावे त्याच्या आईवडिलांची इस्टेट होती. ती इस्टेट वयात आल्यावर त्याला मिळणार होती. पण या गोष्टीला 4-5 महिन्यांचा अवधी होता. प्रॉपर्टीसाठी अर्थातच त्याचा कोणीतरी काटा काढला. अजितच्या मृत्यूनंतर ज्याला ही प्रॉपर्टी मिळणार तोच याच्या मागे असण्याची शक्यता जास्त आहे, मी म्हणालो. त्याला मी हे असे मध्ये बोललेले आवडले नाही. त्याच्या कपाळावर एक त्रासिक आठी दिसली, पण आवाजात बदल न करता तो पुढे बोलू लागला. ही सर्व इस्टेट आता अजितच्या चुलत भावाला अक्षय कुमारला मिळणार. पण अक्षय कुमारला दोषी ठरवण्यापूर्वी दोन गोष्टींचा विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट ही की अजितला नैसर्गिक मृत्यू आला. खूप ताप भरल्यानंतर त्याला मेडिकल हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. रोग निदानाबद्दल काही शंका नको. मी सांगितलेच आहे, it was a case of bubonic plague. पण खूप खटपट करूनही व योग्य औषधोपचार मिळूनही काही उपयोग न होता तो मृत्युमुखी पडला. तेव्हा त्याचा मृत्यू संशयास्पद रीतीने झाला असे म्हणता येणार नाही. एवढे बोलून तो थांबला. त्याला बोलून थोडी धाप लागली होती. थोडा वेळ गप्प बसल्यावर दीर्घ श्वास सोडीत तो पुढे म्हणाला, दुसरे असे की अजितच्या मृत्यूच्या वेळी जवळजवळ 2 आठवडे अक्षय कुमार हा कलकत्त्यापासून दूर मुंबईत होता आणि ही सुद्धा अगदी कोर्टात त्याला सिद्ध करता येईल अशी गोष्ट आहे. माझ्याकडे तो बारीक नजरेने पाहू लागला. माझ्या लक्षात एकूण प्रकरण येते की नाही हेच जणू तो माझ्या चेहऱ्यावरील भाव पाहून ठरवत होता. मी माझा चेहरा शक्य तितका निर्विकार ठेवला व दृष्टीनेच त्याला पुढे बोला म्हणून खुणावले. तो पुढे सांगू लागला, अक्षय कुमार मुंबईला त्याच्या नातेवाईकांकडे राहत होता व त्याच्या ऑफिसच्या ब्रँच ऑफिसमध्ये रोज कामाला हजर होता.
पोलिसांनी अक्षय कुमार कोठे होता याचा उहापोह करून ते या निर्णयाप्रत आले की अक्षय कुमार मुंबईतच होता. मी अक्षय कुमारकडे संशयित आरोपी म्हणून बोट दाखवले होते, पण पोलिसांनी चौकशी करून त्याला सोडून दिले. पोलिसांच्या मते ही रोगराईमुळे झालेली मृत्यूची केस आहे व त्यात काळेबेरे काही नाही. त्यामुळे माझा कलकत्त्यातील कोणावर आता विश्वास राहिलेला नाही. तुम्ही काही रहस्यमय केसेस सोडवल्याचे मी वाचले म्हणून मी कलकत्ता सोडून खास तुमच्याकडे दिल्लीला आलो आहे. माझी अशी विनंती आहे की ही केस तुम्ही घ्यावी व खुन्याला शोधून न्यायपीठापुढे खेचावे. पण प्रथम आपल्याला हे शोधले पाहिजे की हा प्लेगने झालेला नैसर्गिक मृत्यू आहे की खुनाचा प्रकार. मी म्हणालो. नाही नाही, हा साधा मृत्यू नाही, हा तर खूनच आहे. It's a cold blooded murder, तो त्वेषाने म्हणाला. त्याच्या कपाळावरील शीर रागाने उडू लागली. चेहरा तापून लाल दिसू लागला. का? असे तुम्ही कसे खात्रीने म्हणू शकता? आपल्याजवळ काही ठोस पुरावा आहे का? मी शांतपणे वकिली बाण्याने विचारले. हे पहा, सत्य हे विहिरीतील फुगलेल्या प्रेताप्रमाणे वर आल्याशिवाय राहणार नाही, तो रागाने म्हणाला. माझे अंतःकरण ग्वाही देत आहे की हा खुनाचा प्रकार आहे. एकतर पहा, त्यावेळी ब्युबाॅनिक प्लेगची साथ कलकत्त्याला नव्हती. इतकेच नव्हे तर गेल्या दशकात साऱ्या हिंदुस्थानात एकही प्लेगची केस झालेली नाही. मग अजितला प्लेग कसा झाला? तो तर हिंदुस्थानच्या बाहेर गेला नव्हता. मग त्याला ही इन्फेक्शन, ही लागण कशी झाली? मला वाटते की हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. पण त्यावरून अजितचा खून झाला असे सिद्ध होत नाही. ते सिद्ध करणे हे तुमचे काम आहे. त्यासाठी तर मी तुमच्याकडे आलो आहे आणि त्याबद्दल मी तुम्हाला भरपूर मोबदलाही देणार आहे. त्यांच्याकडून सर्व माहिती, कागदपत्रे घेऊन मी केस हातात तर घेतली. प्लेग हा महाभयंकर रोग आहे. त्याबद्दलची माहिती गोळा करावयास हवी. शिवाय अक्षय कुमारच्या मुंबईतील वास्तव्याबद्दलही जरा बारीक चौकशी करायला हवी. मी ताबडतोब विमानाने मुंबई गाठली. निर्मलचंद्र सरकारने सांगितल्याप्रमाणे त्या काळात अक्षय कुमार खरोखरच मुंबईत होता. पण अक्षय कुमार त्यावेळी काय करीत होता, कुणाकुणाला भेटत होता, ही सर्व माहिती मी गोळा केली. सर्वात महत्त्वाचा दुवा मिळाला तो म्हणजे अक्षय कुमार हा फावल्या वेळात डॉक्टर बोस नावाच्या त्याच्या मित्राकडे जात असे व डॉक्टर बोस हे साथीच्या रोगांवर संशोधन करणाऱ्या एका संस्थेत काम करीत होते आणि मुख्य म्हणजे त्यांचे संशोधन प्लेगवरच चालले होते. प्लेगवर संशोधन, डॉक्टर बोस आणि अक्षय कुमार. एकदम माझ्या डोक्यात घंटा वाजू लागली. सापडला रे सापडला, मी मनात जोरात ओरडलो.
मी त्या साथीच्या रोगावर संशोधन करणाऱ्या संस्थेच्या डायरेक्टरांना भेटायला गेलो. डॉक्टर प्रभावळकर बरेच बोलके होते. मला प्लेगबद्दल जरा माहिती हवी आहे असे म्हटल्यावर त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्यांनी दिलेल्या माहितीचा मतितार्थ असा की इसवी सन 1346मध्ये युरोप, उत्तर आफ्रिका आणि त्याला जवळ असलेल्या मध्य पूर्वेत त्यावेळी एकूण 10 कोटी लोकसंख्या असावी. 1346 ते 1352 यामध्ये आलेल्या भयानक प्लेगच्या साथीने त्यातील जवळजवळ 1/4 लोकांना मारले. अशा या भयानक रोगाची साथ नियमितपणे काही वर्षांनी येत राहिली व लाखो लोक अकाली तडकाफडकी मृत्युमुखी पडत राहिले. 1894मध्ये अलेक्झांडर येर्सिन या फ्रेंच जीवशास्त्रज्ञाने प्लेग हा एक विशिष्ट जंतूमुळे होतो हे शोधून काढले. म्हणून या जंतूला येर्सिनिक पेस्टिस असे नाव देण्यात आले. इसवी सन 1895मध्ये या रोगाचे आगमन हाँगकाँगहून मुंबईला येणाऱ्या बोटींमधून आलेल्या रोगग्रस्त उंदरांमुळे मुंबईत झाले. 20 वर्षाच्या अवधीत 13 लाख लोक पश्चिम हिंदुस्थानात या रोगाला बळी पडले. पण स्वतंत्र हिंदुस्थानात मात्र या रोगावर मात करण्यात आली असून 1966 नंतर या देशात प्लेगची केस आढळात आली नाही. ब्युबाॅनिक प्लेग हा साथीचा भयंकर रोग असून तो दूषित पिसवांच्या चावण्यामुळे पसरतो हेही त्यांनी मला सांगितले. प्लेगने आजारी असणाऱ्या माणसाशी संसर्ग आल्यास श्वासोच्छवासावाटेही संसर्ग होऊन प्लेग होतो. तो प्लेग दुसऱ्या प्रकारचा, न्यूमॉनिक प्लेग. याचा अर्थ प्लेगची लागण होण्यासाठी प्लेगने आजारी असलेल्या माणसाशी संसर्ग किंवा दूषित पिसूने चावणे आवश्यक आहे. मी विचारले. अर्थातच, त्याशिवाय प्लेग होऊ शकत नाही. पिसू न चावता प्लेग होऊ शकतो? हो, संसर्गाने सुद्धा होतो. पण पिसू न चावता व प्लेगच्या रोगाने आजारी असलेल्या माणसाशी संसर्ग न होताही प्लेग होऊ शकतो का? अशक्य. पण काय हो डॉक्टर साहेब, प्लेगचे विषाणू असलेली एखादी छोटीशी ट्यूब हरवली नाही ना आपल्या संस्थेने? मी विषय एकदम बदलत विचारले. हो, डॉक्टर बोस प्लेगसंबंधी काही संशोधन करीत आहेत. त्यांनी लेखी तक्रार दिली आहे की त्यांच्याजवळ असलेल्या सामानामधून एक प्लेगचे विषाणू असलेली ट्यूब चोरीला गेली आहे. डॉक्टर प्रभावळकरांनी सांगितले. मग आपण हे उगीचच बोललो असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसू लागला. अतिबोलक्या माणसाचे हेच आहे. त्यांना काय बोलावे व काय बोलू नये याचे भान राहत नाही. नंतर त्यांनी सारवासारव करायचा प्रयत्न केला. मी ही मुलाखत आटोपती घेऊन त्यांचे आभार मानून बाहेर पडलो. आता मला पुढचे सर्व स्पष्ट दिसू लागले. अक्षय कुमारने अजय कुमारच्या मृत्यूआधी 10 दिवस त्याचा बिहारी नोकर बद्री याला तार पाठवून मुंबईला बोलावले होते. ही माहिती मला गप्पा मारता मारता डॉक्टर बोसकडून कळली होती.
बद्री मुंबईला आला होता व लगेच दुसऱ्या दिवशी कलकत्त्याला रवाना झाला होता. बद्रीचे शोध घेता घेता कळले की तो आता कलकत्त्यात नाही. बद्रीबरोबर काम करणारा दुसरा नोकर राम अवतार म्हणाला, अजी साहब, बद्री आता कशाला ही हलकी सलकी कामे करीत येथे राहील? तो देशावर राहायला गेला आहे. मालकांनी त्याला मालामाल करून दिले. आता पूर्णिया जिल्ह्यात त्याने बरीच जमीन खरेदी केली आहे व तेथेच तो राहिला आहे. पुष्कळ कमावतो आणि पुष्कळ पितो. दारू पिण्याची त्याला फार बुरी लत आहे. बद्री महातोचा शोध घेत मी पोचलो त्याच्या पूर्णिया जिल्ह्यातील गावी. चहाचा घोट घेता घेता बद्रीच्या घराचा पत्ता कळला. बद्री महातो, ओ बद्री महातो करीत त्याला हाका मारीत मी बाहेर बोलावले. बाहेर येत मला चारपाईवर बसवीत त्याने जरा आशंकेने माझ्याकडे बघितले. अक्षय कुमार बाबूंचा मी दोस्त आहे. त्यांनीच मला तुला भेटून येऊन हाल हवाल काय आहे हे कळवायला सांगितले आहे, मी म्हणालो. अक्षय कुमारचे नाव सांगितल्याबरोबर त्याच्या चेहऱ्यावरील संशयपटल दूर झाले. बाबू कसे आहेत? त्याने मला विचारले. अरे खूप मजेत आहेत. तू त्यांचे काम केलेस म्हणून खूप खुश आहेत ते तुझ्यावर. मी बॅगमधून व्हिस्कीची बाटली काढून त्याला म्हणालो. ती इंग्रजी दारू पाहिल्याबरोबर त्याची कळी एकदम खुलली. बरोबर आणलेल्या सोड्यामध्ये एक डबल भरून त्याला पाजला. दोन चार पेग पोटात गेल्यावर बद्रीने काही आडपडदा न ठेवता आपली शूरकथा सुनावली. उसका क्या हुआ साहब? अक्षय कुमार जैसा नेक दिलदार आदमी नहीं, बिलकुल सोना है सोना. एक छोटेसे काम करण्याबद्दल पहा त्यांनी मला किती पैसे दिले. त्या पैशातून मी हे पक्के घर बांधले, शेताचा एक तुकडा खरेदी केला. बस काम क्या. हावडा स्टेशनच्या गर्दीत एक टाचणी हळूच त्या अजितला टोचायची. अरे भाई, ना कोई छुरी मारना ना कोई बंदूक चलाना, बस हळूच टाचणी टोचायची. मात्र एकदम सिक्रेट, कोणाला कळले नाही पाहिजे आणि आपल्यालाही टोचली नाही पाहिजे. एकदा अजितला टोचली की बस फेकून द्यायची. आणि या कामाबद्दल हे एवढे पैसे त्यांनी मला द्यावे, खरोखर बाबूंसारखा दिलदार मनुष्य भेटायचा नाही. माझे काम झाले होते. रहस्याचा उलगडा झाला होता. प्लेगचे विषाणू असलेली ट्यूब अक्षय कुमारने चोरून त्यात बुडवलेल्या टाचणीचा त्याने बद्रीकडून हत्यार म्हणून अजितच्या विरुद्ध उपयोग केला होता. कलकत्ता पोलिसांच्या मदतीने अक्षय कुमारच्या घराची तपासणी केल्यावर ती ट्यूबही मिळाली. माझे काम झाले होते. आता पुढील कायदेशीर कारवाई पोलिसांनी करायची होती. दिल्लीला परत आल्यावर मी ही केस कशी सोडवली ते रुथला सांगितले. You are great boss, Ruth लाडीकपणे म्हणाली व तिने आपले कोमल हात माझ्या गळ्याभोवती टाकले.